गणोबा गणोबा मोरया. गणपती स्तोत्रम. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका. भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थे साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तो सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्रम संकट निरसनम संपूर्णम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मित्रांनो, हे स्तोत्र तुम्ही दिवसातून 3 वेळा म्हणा, तुमच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करेल.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.